मुंबई-गोवा महामार्ग पूर्णत्वाकडे आहे. अशा वेळी या महामार्गाबरोबरच आता मुंबईतून आणि राज्याच्या कानोकोपऱ्यातून कोकणात येणाऱ्या पर्यटकांना आणि चाकरमान्यांना एक नवा सागरी किनारी मार्ग मिळणार आहे. या महामार्गाचा उद्देश म्हणजे कोकणातील पर्यटन स्थळांना चालना मिळावी हा आहे. कोकणला लाभलेल्या सुंदर समुद्र किनाऱ्याच्या साक्षीनं कोकणातील पर्यटन स्थळांना जोडणाऱ्या रेवस रेड्डी सागरी किनारी मार्गाचं काम लवकरच सुरू होणार आहे. त्या दृष्टीनं आज विधानभवनात विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या अध्यक्षतेखाली महत्त्वाची बैठक पार पडली. याच पार्श्वभूमीवर जाणून घेऊयात काय आहे प्रकल्प आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत नितेश काळे. Maharashtra ला 720 किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभला आहे. हे पाहता कोकणातील समुद्र किनाऱ्यांवरील गावं आणि शहरांना जोडणारा एक महामार्ग असावा, ज्यामुळे कोकणातील पर्यटनाला चालना मिळेल, यातून रोजगार निर्मिती होईल आणि आर्थिक सुबत्ता वाढेल. मुंबईतून तळ कोकणात जाण्याचे अंतर कमी होईल. हा मार्ग मुंबई-गोवा महामार्गाला पर्यायी मार्ग देखील ठरू शकेल. यासाठी बॅरिस्टर AR Antule यांनी 1980 मध्ये रेवस रेड्डी सागरी मार्गाची संकल्पना मांडली होती. मुंबई ते सिंधुदुर्ग प्रवासादरम्यान किनारपट्टी जवळून जाणारा हा सागरी किनारा मार्ग. रेवस रेड्डी सागरी महामार्गामध्ये अनेक अडथळे आहेत, परंतु हे अडथळे पार करणं सरकारला सहज शक्य आहे. त्यामुळे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या वॉर रूमच्या माध्यमातून आता रेवस रेड्डी सागरी महामार्गावर लक्ष केंद्रित करण्यात आलेलं आहे. 4 दशकांपासून रखडलेल्या या पुलांच्या कामांना आता गती मिळणार आहे. रेवस ते रेड्डी सागरी महामार्ग रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातून जाणार आहे. 42 खाड्यांनी व्यापलेल्या कोकणपट्टीतून जाणाऱ्या 498 किलोमीटरच्या रेवस रेड्डी सागरी मार्गामुळे मुंबईचं अंतर 80 ते 90 किलोमीटरनं कमी होऊन प्रवासातील किमान 1.5 तासाचा वेळ वाचेल. त्यामुळे कोकणातील पर्यटन विकासाला देखील आणखी गती मिळेल. रायगडला मुंबईशी जोडणारा धरमतर खाडीवरील रेवस ते करंजा पूल मार्गी लागण्यासाठी प्रयत्न सुरू झाले आहेत. धरमतर खाडीवरील रेवस ते करंजा पूल जोड रस्ता बांधण्यासाठी 10 किलोमीटर लांबीचा 4 पदरी पुलाच्या बांधकामासाठी ऑक्टोबर 2024 मध्ये भूमिपूजन देखील करण्यात आलंय. रेवस रेड्डी सागरी किनारा मार्गाच्या सुधारित आराखड्यानुसार 498 किलोमीटर लांबीच्या मार्गात रस्त्याचे चौपदरीकरण केले जाणार आहे. तो उर्वरित मार्ग दुपदरी असणार आहे. सध्या अस्तित्वात असलेल्या रस्त्यांचं रुंदीकरण आणि सुधारणा करून हा मार्ग विकसित केला जाणार आहे. 33 प्रमुख गावं आणि शहराच्या ठिकाणी बाह्यवळण रस्ते तयार केले जाणार आहेत.
MSRDCने रेवस ते रेड्डी या 447 किलोमीटरच्या सागरी किनारी मार्गावर 8 खाडीपूल प्रस्तावित केले आहे. त्यानुसार रेवस, दिघी, बाणकोट, केळशी, दाभोळ, भाटे, वाडा तिवरे अशा ठिकाणी खाडीपूल बांधण्यात येणार आहेत. या किनारी मार्गामुळे पर्यटकांना कोकणचं सौंदर्य आणि समुद्र किनारे पाहत प्रवास करता येणार आहे. विशेष म्हणजे कोकणातील 93 पर्यटन स्थळांना हा मार्ग जोडणार आहे. MSRDC मार्फत या सागरी महामार्गातील पहिल्या टप्प्यात रायगड जिल्ह्यातील रेवस ते करंजा जोडणाऱ्या खाडी पुलाचं बांधकाम, डहाणू बोर्डी रेवस रेड्डी सातर्डे रस्ता सागरी महामार्ग क्रमांक 4 वरील कोलमांडला वेशवी दरम्यान बाणकोट खाडीवरील पुलाचं काम, रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातील केळशी खाडीवरील पुलाचं काम समाविष्ट आहे. या मार्गाच्या दुसऱ्या टप्प्यात उर्वरित सर्व पुलांचं काम पूर्ण करणे, उर्वरित रस्ता, बाह्यवळण रस्ते व पुलांचं बांधकाम करणं या कामांचा समावेश आहे. राज्य सरकारनं MSRDC ला ही कामं टप्पानिहाय हाती घेऊन पूर्ण करण्यास मान्यता देखील दिली आहे. रेवस रेड्डी सागरी महामार्गाची व्यापकता विचारात घेऊन 13 ऑक्टोबर 2024 रोजी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रेवस ते रेड्डी या मुंबईने थेट कोकणला जोडणाऱ्या सागरी महामार्गावरील उरणच्या करंजा ते अलिबाग येथील रेवस दरम्यानच्या 2 किलोमीटर लांबीच्या पुलाचं भूमिपूजन केलं. रेवस रेड्डी सागरी किनारा प्रकल्प काम सुरू झाल्यानंतर 5 वर्षात पूर्ण होणं अपेक्षित आहे. म्हणजेच 2030 मध्ये प्रवाशांना सागरी किनारी मार्गावरून प्रवास करता येणार आहे. मात्र या मार्गावरून वेगवान प्रवास करता येणार नाहीये, कारण वळणदार मार्ग आणि खाडी पूल असल्यामुळं अतिवेगवान प्रवास करणं शक्य होणार नाही. या महामार्गाचा विकास झाल्यास कोकणातील समुद्र किनाऱ्यालगतच्या पर्यटनाला चालना मिळणार आहे, तसंच प्रवासाचा वेगही वाढणार आहे. निसर्गरम्य परिसरातून हा मार्ग जाणार आहे, त्यामुळे पर्यटकांना कोकणचं वैभव अनुभवता येणार आहे. हा संपूर्ण विषय तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. या प्रकल्पाबाबतची तुमची मतं काही असतील तर ती देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. MahaMTBच्या फेसबुक पेजला लाईक करा, आमचं यूट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी www.mahamtb.com या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तूर्तास धन्यवाद.